आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Satara येथील डॉ.संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील आरोपींवर तात्काळ गुन्हे दाखल करून निष्पक्ष चौकशी करण्यात यावी, तसेच निफाड तालुक्यातील आशा कार्यकर्तीवर झालेल्या अत्याचारबाबतच्या प्रकरणात आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष यांनी केलेल्या असंवेदनशील वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय महिला फेडरेशन आणि आयटक नाशिक जिल्ह्याच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी आयटक राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले, शहराध्यक्ष नीना आढाव, आयटक संघटक प्राजक्ता कापडणे, कांचन पवार, शिलकेजा आहेरे, प्रणाली चंद्रमोरे, श्वेता शिंदे, डॉक्टर मीनाक्षी मोरे, पूजा सांगळे, स्नेहल संजय यांच्यासह भारतीय महिला फेडरेशन नाशिक आणि आयटक आशा सेविका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज आम्ही भारतीय महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने महिलांवरचे होणारे वाढते अत्याचार याच्या अनुषंगाने आज इथे महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने इथे निदर्शने आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. सदर घटना ही आपण बघितलीच असेल. साताऱ्यामध्ये डॉक्टर मुंडे यांच्यावर जो बलात्कार झाला आणि नंतर त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या लावली गेली, पण त्याच्या आधी त्यांच्यावर बलात्कार झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि पोलिसांनी तिथे दखल घेतली नाही, त्यांची कंप्लेंट घेतली नाही, वेळोवेळी त्यांना तिथे मार्गदर्शन करण्यात नाही आलं, त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. तर या विरोधात पोलिसांना ज्या ज्या पोलिसांनी दुर्लक्षित केलं त्या केसला, तिची कंप्लेंट नाही घेतली, तर त्या पोलिसांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि सोबतच ज्यांनी तिच्यावर अत्याचार केला आहे त्यांनासुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. सोबतच नाशिकमध्ये निफाड तालुक्यात एका आशा कार्यकर्तीवर लैंगिक ॲम्ब्युलन्सवाल्याने लैंगिक छळ केला, तर त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला आता जामीन दिला आहे, सोडण्यात आलं आहे, तर त्यालाही कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने मागणी करत आहोत.
महिला फेडरेशनच्या वतीने आणि आयटकच्या वतीने आज महिला फेडरेशनच्या वतीने आणि आयटकच्या वतीने आज आम्ही महिलांवर होणारे अन्याय त्याच्यासाठी निदर्शनं करण्यासाठी इथं जमले आहोत. महाराष्ट्र आयोगाच्या चाकणकर त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. परत आशा कर्मचारीवर अत्याचार करणाऱ्याला, तो ॲम्ब्युलन्सवाला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. महिलांना न्याय देणारी महिला तिथं नेमली पाहिजे आणि आशा कर्मचारी आहे तिच्यावर ज्यांनी अत्याचार केला आहे त्यांना मोठ्यात मोठी सजा झाली पाहिजे. महिलांची सुरक्षा वाढवली पाहिजे. इथं आज बाहेर फिरताना महिला सुरक्षित नाही आहे. आशा कर्मचारी हे लोकांची सेवा करतात, त्या सेवेसाठी ते बाहेर उतरलेले असतात, त्यांची सुरक्षा वाढवली पाहिजे. ते दुसऱ्यांसाठी लढत असतात, त्यांच्यासाठी न्याय भेटला पाहिजे. परत डॉक्टर संपदा मुंडे तिला न्याय भेटला पाहिजे. चाकणकरांचा राजीनामा घेतला पाहिजे. कारण एक स्त्रीच्या कामं येत नाही तर मग काय उपयोग आहे? ती स्त्री एखाद्या स्त्रीवर जर अत्याचार होत असला आणि ती न्याय न देता त्यांच्यावर शिंतोडे जर उडवत असेल तर ही स्त्री म्हणायच्या लायकीचीच नाही आहे. चाकणकर मॅडमचा राजीनामा घेतला पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय भेटला पाहिजे. आशा कर्मचारी आहे, त्या आशा कर्मचारी.
महिला फेडरेशनच्या वतीने, आयटकच्या वतीने आम्ही आज इथे एकत्रित आलो आहोत. कारण आपण बघतोय का प्रत्येक ठिकाणी जे आहे तर कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये महिलांवरती अत्याचार होतात आणि येथे एवढ्या भयान म्हणजे आज एखादीला आपला जीव संपावा लागतं इथपर्यंत स्टेप उचलून सनी हे करताय. आणि त्यामध्ये जे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेकडनं कुठेच सपोर्ट न मिळाल्यामुळं असे किती बळी जाणार हा प्रश्न सर निर्माण झाला आहे. जसं की आता आमच्या काय मागण्या आहेत, जसं की त्या ज्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत तर त्यांना राजीनामा घेऊन तिथं एक न्यायिक व्यवस्थे उभा करावं आणि अशी का जे इतर स्त्रियांना आदर्श ठरेल. म्हणजे एक आपण बाई असून आपण बाईला जर सपोर्ट करू शकत नाही, तिच्या वेदना आपण समजू शकत नाही, तर अशा अधिकाऱ्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकारही नाही असं मला वाटते. आणि जसं आमच्या आशा वर्कर ज्या दारोदार जाऊन 24 तास सेवा देतात अशा व्यक्तींना बरोबर म्हणजे लैंगिक अत्याचार होतात. म्हणजे ही काय पहिलीच घटना नाही आहे, आशांची असो किंवा डॉक्टरांची असो, तर ह्या अशा घडत राहतात आणि ह्या होऊ नये, कुठेतरी व्यवस्थेनं याचा पाठपुरावा करून व्यवस्था बदलायला हवी असं मागणी करण्यासाठी आज आम्ही इथं आयटकच्या वतीनं आणि महिला फेडरेशनच्या वतीनं आज कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.
नोकरी आहे आणि नोकरीमध्ये जर अशा घटना घडत गेल्या तर आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? सरकारकडे मागायचा का मायबापांकडे मागायचा का जनतेकडे मागायचा? तरी आम्हाला ह्या सरकारला एकच विनंती आमच्या सर्व भगिनींकडून, सर्व महिला वर्गाकडून की आम्हाला न्याय पाहिजे. आणि निफाडमधील आशाताई ज्या आहेत त्या आमच्याबरोबरच कामाला असतात, त्यांनासुद्धा सिक्युरिटी पाहिजे. त्या ॲम्ब्युलन्समध्ये एकट्या एकट्या जातात, त्यांनासुद्धा कुठेतरी संरक्षण पाहिजे. अशा जर घटना घडत असतील तर तिथे अतिशय अन्यायकारक आहे आणि अशा व्यक्तीला शिक्षा देणं पात्र आहे. आणि आम्हाला कसं आहे, महिलांना न्याय पाहिजे. आज बघून घेतात, कोणी टीव्हीवर बघतं, मोबाईलवर बघतं आणि विसरून जातात, पण ही महिला कुठेतरी जागृत ठेवावी. आज महिला आहेत म्हणून सगळं जग दिसतंय आणि जर महिलाच नाही राहिल्या तर काय होणार आहे ह्या जगाचं? म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांच्या भगिनींच्या वतीने नम्र विनंती करतो महाराष्ट्र सरकार मायबापला की आम्हाला न्याय पाहिजे. असा अन्याय परत अशा डॉक्टर मुंडे मॅडमांवर यायला नकोय. कारण कसं आहे, आपण 24-24 तास आपण ड्युट्या करत असतो, आणि त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण नसतं. म्हणून सरकारने या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीने जवळून लक्ष घातलं पाहिजे, एवढंच आम्ही सरकारला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.